नमस्कार शेतकरी मित्रांनो, इफको कंपनीनं समुद्री शेवाळापासून तयार केलेलं खत पिकांसाठी आणि मातीसाठी वरदान ठरलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, सरकार आणि कृषी कंपन्या शेतीतून अधिक फायदा घेण्यासाठी आणि खर्च कमी करण्यासाठी सतत प्रयत्न करत आहेत. सहकारी संस्था Indian Farmers Fertilisers Cooperative Limited म्हणजेच इफको समुद्री शेवाळापासून बनवलेलं सागरिका नावाचं जैव खत शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. हे खत उत्पादन आणि मातीच्या गुणवत्तेसाठी फायदेशीर आहे. शेतकरी मित्रांनो, इफको सागरिका एक बायोस्टिम्युलंट आहे जे तुमच्या प्र पिकाचं प्रतिकूल परिस्थितीत संरक्षण करतं. हे सर्व प्रकारच्या पिकांवर वापरलं जाऊ शकतं. इफको सागरिकाचे फायदे आणि कोणत्या पिकांसाठी ते वा फायदेशीर आहे ते आपण जाणून घेऊया. त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकाची वाढ व्यवस्थित होत नाही, आपली पिकं पिवळी पडत आहेत, त्याचबरोबर आपल्या पिकांमध्ये फुटवा फुटवा जो आहे तो कमी आहे, त्याचबरोबर जमिनीमध्ये आपण दिलेली खतं आपल्या पिकांना लागू होत नाहीत, त्यावेळेस आपण सागरिका ग्रॅन्युअल म्हणजेच सागरिका दाणेदार किंवा सागरिका लिक्विड याचा वापर करू शकता. त्याचबरोबर आपल्या पिकांना फुलांची संख्या कमी आहे, फळांची संख्या कमी आहे, फळं आणि फुलांची गळ होत आहे, अशा सिच्युएशनमध्ये आपण सागरिकाचा वापर करू शकता. हा वापर आपल्याला खूप फायदा देऊन जाऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, सागरिका हे समुद्री शेवाळापासून बनवलेलं एक खत आहे जे पिकांचं उत्पादन वाढवण्यासाठी उपयुक्त आहे. हे समुद्राच्या पाण्यात वाढणाऱ्या लाल आणि तपकिरी शेवाळापासून बनवलं जातं, त्यामुळं त्याचं नाव सागरिका ठेवण्यात आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, सागरिकामध्ये जर न्यूट्रिशन व्हॅल्यू जर पाहिली तर zinc, copper, manganese, iron, boron, calcium, magnesium, sulphur, nitrogen, phosphorus, potassium, त्याचबरोबर ऑक्झिन, सायटोकायनिन आणि जिब्रेलिन अशा चौदा प्रकारचे न्यूट्रियंट्स या सागरिका टॉनिकमध्ये आहेत. शेतकरी मित्रांनो, सागरिकाचा वापर आपण सर्व प्रकारच्या पिकांमध्ये करू शकता. त्यामध्ये आपण तेलवर्गीय पिकं असतील, तृणधान्य पिकं असतील, कडधान्य पिकं असतील, फळांच्या पिकांमध्ये वापरू वापर करू शकता, भाजीपाला पिकांमध्ये वापर करू शकता, ऊस पिकामध्ये वापर करू शकता, त्याचबरोबर औषधी वनस्पतींमध्ये वापर करू शकता, सुगंधित पिकांमध्ये वापर करू शकता, फुलांच्या पिकांमध्ये सुद्धा वापर आपण याचा करू शकता.
शेतकरी मित्रांनो, सागरिका हे एक प्लांट ग्रोथ प्रमोटर आहे. आपल्या पिकांना वाढ होण्यासाठी, फुटवा निघण्यासाठी, फुलं भरपूर निघण्यासाठी, त्याचबरोबर फळांची साईज ही मोठी होण्यासाठी आपल्या पिकांना मदत करत असतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे शंभर टक्के ऑर्गेनिक असल्यामुळं याचा आपल्या पिकांवरती किंवा मातीवरती किंवा पर्यावरणावरती कोणत्याही प्रकारचा विपरीत परिणाम दिसत नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सागरिका आपल्या पिकांना तणाव सहन करण्यासाठी सुद्धा मदत करतं. सागरिकाचा उपयोग आपण पिकांवरती केल्यामुळं पिकांची रेझिस्टंट पॉवर वाढते, त्यामुळं रोग आणि किडींचा अटॅकसुद्धा खूप कमी प्रमाणात होतो. शेतकरी मित्रांनो, इफको सागरिकाचे आपल्या पिकांवरती खूप चांगले रिझल्ट शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, सागरिका लिक्विडचा वापर कधी करावा? तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या पिकाची लागवड केल्यानंतर आठ ते दहा दिवसानंतर पहिली फवारणी आपण घेऊ शकता. दुसरी फवारणी फुलं येण्याच्या अगोदर आणि तिसरी फवारणी ही आपण फुलं आल्यानंतर आणि फळांची अवस्था असेल त्यावेळेस आपण याची फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, याची फवारणीचा जास्त चांगला रिझल्ट कधी मिळतो तर सकाळी आपण याची फवारणी केल्यानंतर खूप चांगले रिझल्ट आपल्याला दिसून येतात. शेतकरी मित्रांनो, पिकांवरती सागरिका फवारण्यासाठी योग्य डोस काय? तर शेतकरी मित्रांनो, दोन ते पाच मिली प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन याची फवारणी आपण आपल्या पिकांवरती करू शकता. शेतकरी मित्रांनो, सागरिकाची फवारणी आपण सेपरेट करू शकता किंवा इतर बुरशीनाशकं, कीटकनाशकं, एन पी के विद्राव्य खतं यांच्याबरोबर मिक्स करून फवारणी करू शकता. पहिली फवारणी दोन मिली, दुसरी तीन मिली आणि तिसरी चार ते पाच मिली याप्रमाणे फवारणी करावी. प्रति एकर क्षेत्रामध्ये दीडशे ते एकशे ऐंशी लिटरच्या पाण्याचा वापर आपण फवारणीसाठी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सागरिका दाणेदार याचा सुद्धा वापर आपण आठ ते दहा किलोग्रॅम प्रति एकर क्षेत्रामध्ये करायचा आहे. आपलं पीक लागवड केल्यानंतर एक महिन्यानंतर याची आपण याचा वापर आपण आपल्या पिकांना करायचा आहे. याचा वापर आपण युरिया असेल, डी ए पी असेल, दहा सव्वीस सव्वीस बारा बत्तीस सोळा अशा प्रकारच्या सर्व खतांबरोबर मिसळून सुद्धा आपण याचा वापर आपल्या पिकांना करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण सागरिका हे ग्रॅन्युअल म्हणजे दाणेदार फॉर्ममध्ये सुरुवातीला वापरला असेल एक महिन्याच्या नंतर, तर ज्यावेळेस आपल्या पिकांना फुलं सुरू होतात त्यावेळेस आपण लिक्विडचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, इफको सागरिका याच्या किमतीचा जर विचार केला तर एक लिटरची बॉटल आपल्याला सर्वसाधारणपणे बाजारामध्ये पाचशे रुपयाच्या आसपास उपलब्ध होईल. त्याचबरोबर दहा किलोचं दाणेदार सागरिका हे आपल्याला चारशे रुपयाच्या आसपास बाजारामध्ये उपलब्ध होऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, सागरिका लिक्विड आपण N P K water soluble fertiliser, बुरशीनाशक, कीटकनाशकं यांच्याबरोबर मिक्स करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, इफको सागरिकाचे फायदे आणि नुकसान जर पाहिले तर नुकसानापेक्षा फायदे खूप जास्त आहेत.
हे एक शंभर टक्के ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, त्याच्यामुळं आपल्याला कोणताही धोका यापासून पिकांना किंवा पर्यावरण पर्यावरणाला होत नाही. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. आपला मौल्यवान वेळ काढून आपण हा पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपलं धन्यवाद.